दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल वीस नोव्हेंबर रोजी माढा विधानसभा मतदारसंघाकरता म्हणून मतदान झालेलं आहे आणि दोन हजार नऊपासून जेव्हापासून हा माढा मतदारसंघ पुनर्रचित मतदारसंघ तयार झाला आहे तेव्हापासूनचं सर्वात विक्रमी मतदान हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला पंच्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं नोंदलं गेलेलं आहे. यापूर्वी दोन हजार चौदामध्ये पंच्याहत्तर पॉईंट वीस टक्के इतकं मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पंच्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आणि हे झालेलं जे मतदान आहे ते कोणाच्या पथ्यावर पडतंय हे आता तेवीस तारखेला दिसून येईल. यंदा बबनदादा शिंदे तिथले जे विद्यमान आमदार आहेत ते निवडणूक रिंगणामध्ये नव्हते. त्यांनी आपले चिरंजीव रणजित सिंह शिंदे यांना अपक्ष म्हणून या मतदारसंघामध्ये उतरवलं होतं. त्यांच्यासमोर आव्हान होतं ते पंढरपूर भागातले इकडे जे बेचाळीस गाव आहेत त्यापैकी देगाव गावचे जे सुपुत्र आणि विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष आहेत अभिजित_पाटील यांचं त्यांच्यासमोर कडवं आव्हान होतं. याचबरोबर ॲडव्होकेट मिनलताई साठे यांना महायुतीनं उमेदवारी दिलेली आहे. दरम्यान आत्तापर्यंत जे चार निवडणुका तिथं झाल्या होत्या दोन हजार नऊ, चौदा, एकोणीसच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकांचा जर आपण विचार केला तर बबनदादा शिंदे हे नेहमीच या मतदारसंघातून विक्रमी मताने विजयी झाले आहेत. दोन हजार नऊमध्ये त्यांनी शिवाजीराव सावंत यांचा जवळपास त्रेसष्ट हजार एकशे एकोणसत्तर मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार चौदामध्ये कल्याणराव काळे यांचा त्यांनी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. पंढरपूर भागातून जेव्हा त्यांना आव्हान मिळाले तेव्हा त्यांचं मताधिक्य कमी झालेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी संजय कोकाटे यांचा अडुसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी पराभव केलेला आहे. बबनदादा शिंदे यांना आतापर्यंत दोन निवडणुकांमध्ये साठ टक्क्याहून अधिक मतं मिळालेली आहेत. फक्त दोन हजार चौदामध्ये जेव्हा कल्याणराव काळे यांनी त्यांना आव्हान दिलं होतं तेव्हा त्यांना त्रेचाळीस पॉईंट ब्याऐंशी टक्के मतं मिळाली होती. म्हणजे पंढरपूर भागातून जर कोणी उमेदवार उभारला तर बबनदादा शिंदे यांचं मताधिक्य कमी झालं दिसतंय. आणि हेच हेरून अभिजित_पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक लढवलेली आहे आणि आता जे मतदान झालेलं आहे ते जवळपास पंच्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं आहे. यामुळे आता कोण बाजी मारणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. या मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी बबनदादा शिंदे यांच्या चिरं चिरंजीवांचा पराभव करा, त्यांना पाडा असा स्पष्ट संदेश टेंभुर्णीच्या सभेमध्ये दिला होता. अभिजित_पाटील यांनी शरद पवार यांच्याकडनं तुतारी चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह त्यांनी मिळवलं होतं. त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून त्यांनी उमेदवारी घेतली होती. या उमेदवारीकरता बबनदादा शिंदे यांचाही प्रयत्न सुरू होता आपल्या मुलाकरता म्हणून. मात्र शरद पवार यांनी या मतदारसंघातून अभिजित_पाटील यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना उमेदवारी दिली. पंढरपूर भागातून जेव्हा जेव्हा म्हणून आव्हान मिळालं बबनदादा शिंदे यांना तेव्हा तेव्हा त्यांचं मताधिक्य कमी झालेलं दिसतं. म्हणजे या बेचाळीस गावामध्ये आता अभिजित_पाटील यांना किती मतं मिळणार यावर सगळं काय अवलंबून आहे. कारण या बेचाळीस गावामध्ये अभिजित_पाटील यांचे विरोधक पण खूप आहेत. पांडुरंग परिवार जो परिचारकांचा आहे, याचबरोबर विठ्ठल परिवार कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील यांचा, भगीरथ भालके यांचा, हे सगळेच अभिजित_पाटील यांचे विरोधक आहेत. त्यामुळे बेचाळीस गावातून किती मताधिक्य मिळतंय यावर पाटील यांचं भवितव्य अवलंबून आहे. आता तेवीस तारखेला निकाल आहे, त्या दिवशी हे स्पष्ट होईल. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने बबनदादा शिंदे यांनी आपला संपूर्ण अनुभव पणाला लावलेला आहे.
तेच आपल्या मुलाचे स्टार प्रचारक होते. त्यांनी प्रत्येक गावामध्ये या मतदारसंघातल्या म्हणजे पंढरपूरचे बेचाळीस गावं असतील, याचबरोबर चौदा गावं माळशिरसची असतील किंवा अठ्ठ्याहत्तर गावं माढ्याची असतील, सगळीकडे त्यांनी भेटी दिलेल्या, प्रत्येक ठिकाणी त्यांनी सभा घेतलेल्या आहेत आणि आपल्या मुलाकरता म्हणून त्यांनी आपला संपूर्ण अनुभव पणाला लावला होता. ते स्टार प्रचारक होते रणजितसिंह शिंदे यांचे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे यांनी जे काम केलेले आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी जे सगळे गट तर त्यांच्याशी आपले संबंध चांगले ठेवले तीनही तालुक्यामध्ये, ते सगळं आता त्यांचा अनुभव ते आता त्यांनी पणाला लावला आणि तो फळाला येतो का हेही पाहणं तितकंच औत्सुक्याचं आहे. कारण स्वतः बबनदादा शिंदे हे रिंगणात नाही आहेत, त्यामुळे रणजित शिंदे आणि अभिजित पाटील असा हा सामना रंगला होता. यातच ॲडव्होकेट मिनलताई साठे यांनीसुद्धा महायुतीची उमेदवारी घेतलेली आहे आणि त्यांनी चांगला प्रचार केला. त्यामुळं वाढती मतदानाची टक्केवारी, याचबरोबर पंढरपूर भागातून मिळालेलं पुन्हा हे आव्हान, या सगळ्या गोष्टी आणि स्वतः बबनदादा शिंदे रिंगणात नसणं यामुळं माढ्याची जागा शिंदे राखणार की अभिजित पाटील इतिहास निर्माण करणार हे पाहणं गरजेचं आहे, औत्सुक्याचं आहे. कारण अभिजित पाटील यांनी अवघ्या दोन तीन वर्षामध्ये या भागामध्ये आप राजकारणाचा दबदबा निर्माण केला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं ते यातील राजकारणामध्ये उतरले. विठ्ठल कारखाना त्यांनी जिंकला. यानंतर त्यांनी सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीतही पॅनल लावलं होतं, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. याचबरोबर पंढरपूरची बाजार समितीची परिचारकांच्या ताब्यात आहे, तिथेही त्यांनी पॅनल लावण्याचा प्रयत्न केला होता. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात हर प्रकारे त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ते माढा मतदारसंघातून लढत आहेत. यंदा त्यांना विजय मिळतो की बबनदादा शिंदे यांची पुन्हा सरशी होतं हे पाहणं गरजेचं आहे. कारण बबनदादा शिं शिंदे हे मुरलेले राजकारणी आहेत. संजय मामा शिंदे, बबनदादा शिंदे यांची पकड या भागावर मोठ्या प्रमाणात आहे. अनेक वर्षाचं त्यांचं राजकारण आहे. सहा टर्म बबनदादा हे तिथले आमदार आहेत. त्यामुळं आता तेवीस तारखेच्या निकालाची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे.